त्यांना आत्मविश्वास आहे, मी पुन्हा येईन. मग फोडाफोडी कशाला करताय? जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून महाराष्ट्र फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा चार लोक जमली नसती. रायगड आणि मावळ म्हणजे एका एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसऱ्या बाजूला राजधानी, आणि अशा या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये आपला हक्काचा पवित्र भगवा फडकणार नाही तर दुसरं कोणतं फडकं फडकणार? कारण आजपर्यंत एवढा खोटारडा पक्ष हा देशाच्या राजकारणामध्ये कधी जन्माला नव्हता आला. बरं, नावं नावं ठेवताय, नामांतर करताय, मग मी मुख्यमंत्री असताना नव्या मुंबई एअरपोर्टचं नाव मी दिबा पाटलांचं नाव त्याला दिलं होतं, त्या नावाचं काय झालं हे विचारा मोदींना. की इथला सगळा जो एक आगरी पट्टा आहे ते मागतायत दिबा पाटलांचं नाव. म्हटलं द्या, कारण आपण कधीही शिवसेना ही स्थानिक लोकांच्या भावनेसोबत असते, भावनेशी खेळ नाही करत आम्ही, आम्ही तुमच्या भावना जपतो आणि म्हणून मी दिबा पाटलांचं नाव दिलं. हे जुने कार्यकर्ते, काय दिलं मी त्यांना, काय दिलं शिवसेनेने? तसं म्हटलं तर काहीच दिलं नाही. पण त्यांना हे तुमचं जे काही प्रेम मिळतंय, जो काही मान मिळतोय त्याच्यावरती ते खुश आहेत. आणि आज बाळासाहेबांनंतर सुद्धा एवढी वर्ष झाली हे आणि ना शिवसेना सोडली ना कु-, ठाकरे कुटुंबियांपासून ते अंतरावर गेले. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात श्रद्धा, याला म्हणतात निष्ठा. भारतीय जनता पक्ष हा पक्ष नाही, ही एक भ्रष्टाचारी, सडकी, कुचकी ही वृत्ती आहे, ही वृत्ती आहे आणि ही वृत्ती आपल्याला देशातनं संपवावीच लागेल. मी नुसतं म्हणतोय अबकी बार भाजपा तडीपार, ते केवळ आपल्या राज्यातून, केवळ मावळमधून, रायगडमधून, महाराष्ट्रातून नाही, तर देशातून ही वृत्ती तडीपार आपल्याला करावीच लागेल. कारण ती केली तर आणि तरच आपल्या सगळ्यांचे अच्छे दिन येतील.